Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रणसंग्राम सोशल फाउंडेशन आणि ॲडव्होकेट दीपक लाड यांच्या काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा. कुंडल जिल्हा परिषद गटातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार ऋषिकेश भारती महेंद्र लाड, कुंडल पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ हेमा सुहास पवार पाटील आणि बांबवडे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ सुवर्णा पांडुरंग संगपाळ यांना रणसंग्राम सोशल फाउंडेशन आणि ॲडव्होकेट दीपक लाड यांनी पाठिंबा दिला. हे तीनही उमेदवार फक्त राजकारणासाठी नाहीत, तर पुरोगामी विचारांचे खरे शिलेदार आहेत. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय, समानता आणि विकास मिळावा यासाठी झटणारे माणुसकीचे आणि संवेदनशील नेते. विशेषतः भारतीताई लाड वहिनी यांच्या विचारसरणीनं, त्यांच्या त्यागानं आणि समाजसेवेनं आम्हाला नेहमीच प्रेरणा दिली आहे. बहुजनांचे नेते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब व स्वर्गीय भारतीताई यांच्या आठवणी आजही आमच्या हृदयात जिवंत आहेत. ऋषिकेश लाड हे त्या वारशाचे खरे वारसदार आहेत. त्यांच्या विचारांशी आमचा गाढ ऋणानुबंध आहे. हे ऋण फेडण्यासाठी, कुंडलच्या प्रगतीसाठी आणि महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम उभा असल्याचं मत ॲडव्होकेट दीपक लाड यांनी व्यक्त केलं. हेमाताई आणि सुवर्णाताई यांच्या मेहनतीनं, संवेदनशीलतेनं आणि महिलांच्या आवाजाला बळ देणाऱ्या कार्यानं आम्ही प्रभावित आहोत. त्यांच्यासोबतच कुंडल आणि बांबवडे गणाचा सर्वांगीण विकास होईल याची खात्री आहे. अनेक आणि पक्ष नव्हे विचार बदलला, परंतु ॲडव्होकेट दीपक लाड यांनी डाव्या चळवळीचा आवाज जपण्याचं काम केलंय, असं मत आमदार विश्वजीत कदम यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
असताना मी कोणत्याही प्रकारचा काँग्रेस प्रवेश केलेला नाही. फक्त रणसंग्राम सोशल फाउंडेशनचा एक सहानुभूतीपूर्वक पाठिंबा ऋषिकेश भैया आणि हेमांगी ताईंना दिलेला आहे. खरं तर ही भूमी क्रांतीवीरांची आहे आणि ह्या क्रांतीवीरांच्या भूमीमध्ये बाळासाहेब यांचे वडील डॉक्टर पतंगराव कदम आणि आमचे आजोबा क्रांतीवीर कॅप्टन रामभाऊ लाड, क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांती अग्रणी जेडी बापू लाड, आकाराम दादा पवार, सावळाराम येडके, दलित मित्र तांबट काका अशा 111 पेक्षा जास्त स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं. तीच परंपरा बाळासाहेब रणसंग्रामच्या माध्यमातून आम्ही पुढे नेत असताना खरं तर या निवडणुकीत कुठं तर आम्ही यावं अशी भूमिका होती, परंतु सगळ्यात जास्त प्रेशर माझ्यावरती होतं. जरी प्रेशर असलं तरी पिंटू अण्णा पवार त्या ठिकाणी आहेत की नाही मला माहित नाही, परंतु अर्ज पाठीमागे घेण्यासाठी त्यांनी अत्यंत प्रामाणिक प्रयत्न केला आणि अर्ज मागे घेतल्यानंतर पिंटू अण्णा म्हणले, दीपक आता बीपीची गोळी खातोय. अण्णा म्हटलं बीपीची गोळी तुम्ही खायची गरज नव्हती. भारतीताईंची अस्मिता, भारतीताईंचं प्रेम, कदम साहेबांचा आणि भाऊंचं ऋणानुबंध, या मैदानाची भिंत जरी पडली तरी मी मोटरसायकल घेऊन भाऊंना घेऊन यायचो आणि पतंगराव कदम साहेबांनी भाऊंच्या शब्दावर त्यावेळी 5 लाख रुपये दिलेले. राजकारणाच्या पलीकडे नातं असणार, राजकारणाच्या पलीकडे सामाजिक भान जपणारं नेतृत्व म्हणून कदम साहेबांच्याकडे आम्ही नेहमीच बघितलं. आणि या निवडणुकीत पाठिंबा देत असताना त्या माझ्या माता भगिनी आहेत बाळासाहेब या ठिकाणी, दिवसातला एक दिवस असा होत नाही की सावित्रीबाई फुले नगरला आलो नाही आणि इथल्या चुलीपर्यंत, अगदी चहा आणि जेवणापर्यंत ह्या दीपक लाडचा संबंध आहेत. आणि अशा गोष्टीमध्ये मगाशी पत्रकार बंधूंच्या मनामध्ये सुद्धा सांशकता असेल. हे पाठिंब्याचं पत्र, भारतीताईंचा फोटो या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा माझा फोटो न टाकता या माऊलीची ज्या पद्धतीने कुंडलमध्ये पहाटे 3:30 पर्यंत रांगोळी काढली, तीच रग आणि तीच माया भारतीताईंची मनामध्ये आहे. असे संस्कार असणाऱ्या कॅप्टन भाऊंच्या कुटुंबातून आहे. बाळासाहेबांनी रिक्वेस्ट केली, आप्पांनी केली, ही मला महत्वाचं नाही, परंतु माझंही कर्तव्य होतं या निवडणुकीमध्ये. सुरुवातीला वाटलं मला ऋषिकेश भैयांची लढत होत नाही, परंतु त्या ठिकाणी वाटलं कुठंतरी एक बहुजनांचा आवाज कदम साहेबांचा, जेडी बापूंचा, नाना पाटलांचा घेऊन आपण पुढे यावं. परंतु निवडणुकीमध्ये ऋषी भैया आले म्हणून आपली काहीतरी सामाजिक या ठिकाणी श्रीकांत माने सर जबाबदारी आहे. आणि डॉक्टर किरण गोतपाकर असतील, पोपटराव काका असतील.
कुंडलवरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.